नमस्कार, मी Rahul Kulkarni. सामाजिक कार्यकर्ते श्री विजय कुंभार यांनी माझ्याकडे 4 कागदपत्र पाठवली आणि इथे मी ज्या कार्यालयासमोर बसलो आहे ते सूर्यकांत येवले, पुणे शहराचे मामलेदार म्हणजे तहसीलदार जे निलंबित झालेत. मला वाटलं जर त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण समजून घेऊ आणि पुढे ते काही बोलले तर तेही महाराष्ट्राला सांगू. पण मी म्हटलं आहे की एक तहसीलदार जर करामती असेल ना तर तो काही करू शकतो. म्हणजे तलाठी एखादा असेल त्यानं एक असंख्य जणांची आयुष्य बदललेली आहेत. पण आता विजय कुंभारांनी जी माहिती दिली त्यानुसार तर खरा प्रश्न हा पालकमंत्री श्री अजित पवारांना विचारला पाहिजे, कारण असं म्हणतात की पुणे जिल्ह्यातली प्रत्येक अपॉइंटमेंट ही अजित पवारांना विचारून होते. आता ते काही वेळेला अतिरंजित पण असेल, कारण हा तसा महसूल विभागाशी निगडीत विषय आहे. तहसीलदारपदी, पुणे शहराच्या तहसीलदारपदी कोण व्यक्ती आलाय बघा. आता सूर्यकांत येवले हे MPSCची परीक्षा देत होते, त्यांना काही संधी म्हणजे त्यांना यश नाही मिळालं. मग विजय कुमार यांच्या मताप्रमाणे त्यांनी क्लुप्ती लढवली. मध्ये नाही का पूजा खेडकरचं सगळं प्रकरण महाराष्ट्राला आम्ही दाखवलं, ते कर्णबधीर झाले आणि त्यांनी काय केलं, कर्णबधीर प्रमाणपत्र घेऊन, कारण ते सिद्ध कसं करणार, त्याचा पर्सेंटेज आहे, ते प्रमाणपत्र त्यांनी मला पाठवलं. येवले यांनी 2001मध्ये राज्य मुख्य परीक्षा दिली, 361 गुण आणि अपंग कर्णबधीर कोट्यातनं पास झाल्यानं त्यांना नागपूर विभागामध्ये 2004मध्ये नायब तहसीलदार पद देण्यात आलं. हे येवले यांचं अपंग कर्णबधीर असलेलं प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र मी वाचून दाखवतो. श्री येवले सूर्यकांत गुलाबराव, बैठक क्रमांक PN 4550, परीक्षा राज्य मुख्य सेवा परीक्षा 2001, विषय निहाय मिळालेले गुण 69 मराठी, इंग्रजी 39, सामान्य प्रशासन 61, सामान्य अध्ययन 62, भूगोल 65, समाजशास्त्र 45, मुलाखतीचे गुण 20 आणि असे 361 गुण मिळाले. श्री येवले यांची नायब तहसीलदार गट ब या पदावरती अपंग कर्णबधीर म्हणून त्यांची नियुक्ती झाली. हे त्यांचं प्रमाणपत्र. आणि विजय कुंभार यांचं असं मत आहे की हे खोटं प्रमाणपत्र आहे. म्हणजे विजय कुंभार यांच्या मते येवलेंची एंट्रीच मुळात खोट्या प्रमाणपत्रावरती झाली. आता पुढचा विजय कुंभारांनी पाठवलेला मुद्दा, येवले यांचे काही पराक्रम. येवले यांनी 2001मध्ये राज्य मुख्य सेवा, ते मी तुम्हाला सांगितलं, 2001मध्ये MPSCचा घोटाळा गाजला. 398 उमेदवारांच्या उत्तरपत्रिका बदलल्या. त्या उत्तरपत्रिका बदलण्यासाठी प्रत्येकाकडनं 3 ते 5 लाख रुपये घेतल्याचं सिद्ध झालं. तो आरोप झाल्यानंतर बॉम्बे हायकोर्टानं ह्या सगळ्यांच्या नियुक्त्या रद्द केल्या. आता येवले सेवेत कसे आले ते अजून त्यातलं वेगळंच प्रकरण आहे. पुढं येवले यांना 2011मध्ये उमरेड नागपूर इथं 10,000 रुपयाची लाच घेताना पकडलं.
दोषारोपपत्र ठेवण्यात आलं, पण चौकशीत पुढं काय झालं माहीत नाही. जे प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याबद्दल जो लाच घेताना पकडला जातो, मेजॉरिटी होतं, एक तर त्याचा कन्व्हिक्शन रेट फार कमी आहे, डिपार्टमेंट अशा अधिकाऱ्यांच्या चौकशीची परवानगीच देत नाही. त्यानंतर येवले हे गडचिरोलीला हजरच राहिले नाहीत, त्यांचं निलंबन करण्यात आलं, पण पुन्हा ते सेटिंग लावून परत आले असं विजय कुंभार यांचं मत आहे. 2014मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातल्या सिरोंचा इथं कोतवाल भरती झाली. त्या कोतवाल भरतीमध्ये प्रत्येकाकडनं 2 ते 2.5 लाख रुपये घेतल्याचा आरोप झाला. तिथे येवलेंना नक्षलवाद्यांनी धमकी दिली. नक्षलवादी असं म्हणाले की आम्ही अशा अधिकाऱ्यांना सोडणार नाही. 2016मध्ये येवले हे पुण्यात आले, पुणे विभागात आले आणि तिथल्या 3 महत्त्वाचे कारनामे बघा. पुणे जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून ते मंत्रालयातनं सेटिंग करून आले असं विजय कुंभार यांचं मत आहे. बरोबर आहे ना? एक जो अधिकारी लाच घेताना पकडला गेला त्याला पुरवठ्यासारखा महत्त्वाचा विभाग कसा मिळेल? 2016मध्येच इंदापूर तहसीलदार म्हणून ते नियुक्त झाले. तिथं त्यांनी 58 सरकारी जमिनीचं अनियमित वाटप केलं. वाळू माफियाकडनं संगनमत करून जिल्हाधिकारी केलं हे सिद्ध झालं आणि जिल्हाधिकारी पुणे यांनी त्यांना निलंबित केलं. येवलेंना 2016मध्ये जिल्हाधिकारी पुणेंनी निलंबित केलं होतं. 14 वर्षामध्ये 7 वेळा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप, पण प्रत्येक वेळेला सेटिंग लावून ते परत आले. मोबोज हॉटेल जमीन घोटाळा प्रकरणी आरोप झाले, त्यांच्या विरोधात आंदोलन झाली, पुढं काहीच झालं नाही. येवलेंचा हा मुंढवा जमीन घोटाळा गाजतो आहे, जिथे आमडिया कंपनीला फायदा पोहोचवण्यासाठी त्यांनी काय काय केलं. आता ही सगळी कागदपत्र आहेत बरं का, विजय कुंभार यांनी ती सगळी कागदपत्र आमच्यापर्यंत पोहोचवली आणि ती सांगितली पाहिजेत की येवले नागपूर विभाग प्रधान सचिव महसूल सूर्यकांत गुलाबराव येवले नायब तहसीलदार उपरोक्त विषय संदर्भात सादर करतो की सूर्यकांत गुलाबराव येवले नायब तहसीलदार उमरेड याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं 10,000 रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडल्यामुळं त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेली आहे. हे जिथे आता पुणे शहरचे तहसीलदार होते त्यांना 2011मध्ये अटक झालेली आहे लाच घेताना. त्यानंतर 2008-11 अन्वये प्राप्त झालेल्या अहवालाच्या आधारे प्राथमिक अहवाल शासनाच्या कार्यालयाला सादर झाला. 10,000 रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडल्यामुळं येवलेला अटक झाली आणि त्यानंतर विशेष न्यायालयासमोर अटक त्याला हजर केल्यानंतर त्याला जामीन झाला आणि मग त्यांनी येवलेनी सूर्यकांत येवलेनं नायब तहसीलदार म्हणून महाराष्ट्र नागरी सेवा नियम वर्तणूक 1979 मधील नियम 3चं उल्लंघन केल्याने नियमानुसार कारवाई करावी, विभागीय आयुक्ताचं पत्र जे कुंभारांनी आमच्याकडे पाठवलं. पुढे पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी जे त्यांना सस्पेंड केलं येवलेला, त्याचं पत्र. येवलेला कशासाठी सस्पेंड केलं आहे तर ज्या अर्थी विभागीय आयुक्त पुणे यांच्या संदर्भीय 20/2/2016 रोजीच्या अहवालानुसार, म्हणजे विभागीय आयुक्तांनी अहवाल दिला की येवले हे काय करतायत, सूर्यकांत गुलाबराव येवले हे तहसीलदार इंदापूर जिल्हा पुणे इथं पदावर दिनांक 12/6/2025 पासून कार्यरत असून इंदापूर तालुक्यातील भीमा व नीरा नदीच्या पात्रात गेल्या अनेक दिवसापासून अवैध वाळू उपसा करण्यात येऊन त्याची वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करण्याबाबत उपविभागीय अधिकारी बारामती यांनी सूचना देऊन सुद्धा कारवाई न करणं, जिल्हाधिकारी पुणे यांनी 25/8/2015 रोजीच्या आदेशानुसार कारवाई करून जप्त करण्यात आलेली वाहनं शासकीय नियमानुसार दंड वसूल करून महाराष्ट्र जमीन संहिता 100नुसार जे करणं आवश्यक होतं ते केलं नाही, नोटिसीला खुलासा सादर केला नाही, कर्तव्यात कसूर केली, जमीन वाटप आदेशाच्या स्थळप्रत संचिका इतर नोंदवया ठेवल्याच नाहीत आणि त्यामुळं येवले यांना पदापासून दूर ठेवायला हवं हे पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र शासनाला कळवलेलं आहे. निलंबन करा म्हणून येवलेचं. काही झालं नाही पुढे. आता पुढं पूर्ण अहवालच आहे माझ्या हातामध्ये. सूर्यकांत येवले हे 12/6/2015 ते 23/3/2016 या कालावधीत तहसीलदार इंदापूर या पदावरती कार्यरत असताना 6 त्यांनी घोळ घातले. इंदापूर तालुक्यातील भीमा व नीरा नदीच्या पात्रात अवैध वाळू उपसा व वाहतुकी संबंधात सूचना देऊन कारवाई केली नाही. अवैध वाहतुकी संदर्भात उपशासंदर्भात शासनाला खुलासा केला नाही. शासकीय कामामध्ये अक्षम्य दुर्लक्ष केलं. महाराष्ट्र शासन जमीन महसूल आदी नियमानुसार अनियमितता केली. निलंबन कालावधीमध्ये मुख्यालय पूर्व परवानगी सोडलं. शासकीय वाहन चालकाच्या अपघात प्रकरणी जबाबदारीचं वर्तन केलं नाही, त्यामुळं येवलेला आधीच निलंबित केलेलं होतं. आता प्रश्न आहे तो ह्या जिल्ह्याचे सर्वोच्च नेते श्री अजित पवार यांना. ते ह्या जिल्ह्याचे अनेक वर्ष पालकमंत्री आहेत. असं म्हणतात की अजित पवारांना न विचारता इथे कोणाचीच नियुक्ती होत नाही. मग इतका भ्रष्ट अधिकारी जो लाच घेताना पकडला आहे, ज्याला विभागीय आयुक्तानं चौकशीत दोषी ठरवलं आहे, ज्याचं निलंबन झालं आहे, तो पुणे शहराचा तहसीलदारपदी येतो कसा? बरं, तो आल्यानंतर इतक्या भानगडी करतो की तो आता अमेडिया कंपनीला थेटपणे सरकारची जमीन बहाल करतो, त्यासाठी स्वतःच्या अतिरिक्त अधिकारांचा वापर करतो. ते करत असताना शासनालाच वेठीला धरतो. मग शासन पत्र विचारतं, कारण आता मी BNSमध्ये बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया BSIमध्ये जाऊन आलो, तिथे ती जमीन पार्थ पवारांना देण्यासाठी ज्या गतीनं येवलेनं काम केलं ते फार आश्चर्यकारक आहे. म्हणजे ते एकतर कुणाचा तरी दबाव असेल किंवा येवलेचा वेस्टेड इंटरेस्ट असेल, दोनच गोष्टी असू शकतात. तिथे त्यांनी जो जमिनीचं आरक्षण आहे तेच बदललं आणि ते टायपिंग मिस्टेक आहे म्हणून सांगितलं. हे महाराष्ट्र प्रशासनातच होऊ शकतं की अजब गजब आहे. एक तहसीलदार काहीही करू शकतो, तो निलंबित होतो, तो सस्पेंड होतो, निलंबित काळात तो पुन्हा पुणे शहरासारख्या महत्त्वाच्या ठिकाणावरती स्वतःची पोस्टिंग करून घेऊ शकतो आणि आल्यानंतर पुन्हा शीतल तेजवानीला मदत करण्यासाठी तो अमेडिया कंपनीला ती सगळी जमीन ही म्हणजे तिच्या सांगण्यानुसार करतो, कारण 11,000 रुपये तिनेच भरलेले आहेत. ही अख्खी जमीन तो घेऊन तो अजित पवारांच्या चिरंजीवाच्या कंपनीला देऊन टाकतो आणि आता तो कुठे ते कोणालाच माहीत नाही. सो हे असे आहेत सूर्यकांत येवले, ज्याची कागदपत्र श्री विजय कुंभार यांनी आमच्यापर्यंत पोहोचवली. मला खात्री आहे की महाराष्ट्राच्या प्रशासनात काही सन्माननीय अपवाद वगळता ही अशी भ्रष्ट अधिकाऱ्यांची मोठी साखळीच आहे. आणि ती साखळी का आहे? कारण त्यांच्या विरोधात कुणीच काही करू शकत नाही. ते निलंबित होतात, ते सस्पेंड होतात, बडतर्फ झालेले सुद्धा काही लोक पुन्हा सेवेत परत येतात, वेगवेगळ्या आपल्या आयुधांचा वापर करतात, राजकीय हितसंबंधांचा वापर करतात, भरडले जाते ते सामान्य जनता. ते जे बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया, मी तिथं थोडी माहिती घेतली, 8-10 सायंटिस्ट तिथं काम करतात. भारतभरातल्या ज्या रेअर स्पेसीज आहेत त्या तिथं आणून त्याचं जतन करतात, तिथं एक स्पेसिफिक एन्व्हायरमेंट क्रिएट करून त्याची जगाला ओळख करून देण्याचा प्रयत्न करतात. त्या ठिकाणी हे बाउन्सर घेऊन गेले आणि त्यांनी ती जागा रिकामी करण्यासाठी खूप प्रेशर केलं. शेवटी मुंडवा पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला आणि तात्पुरती ती कारवाई थांबली. ही अशी सगळी साखळी आहे जी आता ह्या निमित्ताने पुढे येते. तुमचं ह्या व्हिडिओबद्दल काही मत असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि येवलेंना काही म्हणायचं असेल तर we R free, आम्ही तर त्यांची मुलाखत करायला कधीही तयार आहोत.